कोल्हापूर जिल्हा Congres कमिटीकडून मराठवाड्यातील पूरग्रस्त नागरिक तसेच शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक वस्तू आणि इतर खाद्यपदार्थांचे अनेक ट्रक पाठवण्यात आले. पूरग्रस्त जनतेला एक हात मदतीचा या काँग्रेसच्या हाकेला जिल्ह्यातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मदतीच्या टेम्पोंना छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते पूजन करून मराठवाड्याकडे रवाना करण्यात आले. या प्रसंगी छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटलांनी कोल्हापूरकरांचे आभार मानले.
कोल्हापूर कुठेही मागे राहत नाही, पुढं असतंय. आणखी सगळ्यांच्या अ, साठी ते मदत घेऊन ने- नेहमीच ही आपल्याकडे परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार अ, आपल्या कोल्हापुरातून आता बंटी पाटील साहेबांनी आणखीन अ, सगळ्यांनी मिळून हा हा उपक्रम हाती घेतलाय, काँग्रेसने हाती घेतलाय आणि अ, त्याप्रमाणे ही मदत आता अनेक ट्रक्स जिथं आता इथं गोळा झाल्या ते आता लगेच मराठवाड्यात जातील आणि गरजू लोकांना त्याची निश्चित चांगली मदत होईल.
मराठवाड्यामध्ये प्रचंड अतिवृष्टीमुळं नुकसान झालंय आणि आमचे नेते राहुल गांधींनी सांगितलं होतं की मराठवाड्याला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी आणि म्हणून जिल्हा काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातली मदत जवळजवळ पंचवीस वाहनं, नांदेडला पाच, धाराशिवला पाच, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच, त्याचबरोबर लातूरला पाच आणि परभणीला पाच अशा पद्धतीनं पंचवीस वाहनं आता आम्ही रवाना करतोय. अजून आमच्याकडे मदतीचा ओघ येतोय, परंतु तिथल्या लोकांची मागणी आहे की आता शाळेचे दप्तर आणि वह्या हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून पुढच्या काळात ज्यांना ज्यांना मदत द्यायची आहे जिल्हा Congres कमिटीमध्ये त्यांनी शाळेचं दप्तर आणि वह्या दिल्या तर त्या तिथं पुन्हा एकदा दसऱ्यानंतर आम्ही पोच करायची व्यवस्था निश्चितपणे करू.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.